डिजिटल मीडिया संपादक पत्रकार महाराष्ट्र राज्याची हिमायतनगर कार्यकारणी जाहीर. सविस्तर बातमी अशी की, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याची हिमायतनगर कार्यकारणी जाहीर करण्यात आली असून संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रवीण खंदारे व सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक् नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी हंबर्डे, जिल्हा संघटक मौला शेख, जिल्हा सचिव रफिक मौला यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या हिमायतनगर तालुका अध्यक्षपदी नागोराव शिंदे तर उपाध्यक्षपदी परमेश्वर सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली असून तसेच तालुक्यातील विविध पदावरती पदनियुक्ती करण्यात आल्या. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व मान्यवरांचे संभाषण पार पडले. तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या.